करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. पण तशाने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषी विभागाला काही कमी कृषी विभागाला काही अ, जो निधी आहे तो अपुरा आहे, त्यामुळे कृषी मंत्री अ, अशा पद्धतीने रमी खेळत आहे अशी आपल्यावर आता टीका
आपण काय माहिती घेतली या संदर्भात की कोणी?
नाही, अजिबात नाही.
होते.
कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलं आहे की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता, परंतु त्याच्यावरती कुणीतरी डोन डाउनलोड केला होता फोन, तो गेम, तो तो गेम मी स्काईप करत होतो. स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल.
या व्हिडिओ नंतर
अ, आपण या
तुम्हाला तुम्ही यात जे व्हिडिओ
संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय.
संदर्भातली का?
काढलेला आहे त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत.
संजय राऊत आणि काय रोहित, मला त्याचा शोध घेण्यासारखं काही वाटत नाही. त्यात काय असं फार चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेडवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये? काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि यूट्यूबवर जा बरं तुम्ही, तुम्हाला र जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे. उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाही आहे.